तोची सन्मान त्याच्या योग्य त्याचा. म्हणून हे सन्मान आहे यायचा या लोकांची. आमच्या गावाच्या पूर्वजामध्ये पुरातन मंदिराचं कसं होतं आणि आज काय आहे, हे आमच्या पूर्वजाची आणि त्या पूर्वजाच्या पावलावर पाऊल ठेवून आज आमची ही मंडळी काम करते आहे. सोपं आहे? किती त्याग आहे. संसारही करतात आणि परमार्थ सुद्धा साधतात. कुठून कुठून प्रत्येकाकडून काहीतरी घेण्यासारखं आहे आणि घेतलंच पाहिजे. तुम्ही म्हणसाल, तुमच्या संस्थांचं सांगता का? नाही. एका माणसाने एक काम घेतलं ना, तर त्याचं शेवटपर्यंत काम केल्याशिवाय झोपतही नाही. जगदंबा माता त्यावेळेस हा भव्य दिव्य कार्यक्रम होते आहे.
की जय.
त्यांना समजलं जीवन कशासाठी भेटलं. हेच काम राजा परीक्षित त्यावेळेस होतं. मी अध्यात्माला सोडून जाणार नाही. राजा परीक्षितचा वृत्तांत तसाच होता की कोणालाही त्या नगरीमध्ये उपाशी राहू देत नव्हता. कोणावरही किती काही संकट आलं तर त्याचं निवारण करण्याची शक्ती त्याच्याकडे होती. मी काल पाहिलं, काल राजाचा दृष्टांत दिला. राजाला सोडून कीर्तीच गेली, यश गेलं, औदार्य गेलं, पण राजा म्हणत होता, धर्म सुद्धा आला होता. काल झालता आपला विषय. धर्म म्हणत होता, मी जातो, पण राजा म्हणत होता, तुला काय कमी पडलं सांग. तू माझ्यापासून जर चालला, तुला काय कमी पडलं? मी कुठंतरी चुकलो काय? कोण्या गोरगरिबाची मी हेळ सांधणी केली का बाबा? मी कोणाला उद्धटून बोललो का? मग तू माझ्यापासून सोडून का जातं? जाऊ दे, लक्ष्मी गेली तर, ती चंचल आहे, जाऊ द्या, गेली लक्ष्मी तर. आपल्या लक्ष्मी गेली तर आपल्याकडे वापस येईलच. आपल्याला कमावता येईल या संपत्ती. या विश्वामध्ये संपत्ती कमावता येईल. एक वेळ जमीन गेली तर डबल विकत घेता येते महाराज. डबल कमाई करून, कष्ट करून ती शेती परत घेता येते. घर गेलं तर घरही सुद्धा आपल्याला विकत घेता येते. संपत्ती जाऊ द्या, सर्व जाऊ द्या, पण नीती जर गेली, चारित्र्य गेलं तर काही सगळं हरपल्याशिवाय राहत नाही. राजा परीक्षित, राजा सांगत होता की माझं काय कमी पडलं हे तू पहिले सांग आणि मग तू माझ्यापासून जाय. ते म्हणे, मग लक्ष्मी गेली. मग लक्ष्मी गेली तर जाऊ दे, ते कोणाच्या खिशात राहील हो आता? कोणाजवळ आहे ते चंचल आहे. आज गवई महाराजाच्या खिशात आहे, उद्याच्या आळंदीच्या दुकानात जाऊन बसते ते. जगदंबा माता आज इथूनच माल नेला, लक्ष्मी नेली की आळंदीतून माला येते तिकडून, ते त्याच्या खिशात जाते.
की जय.
चंचल आहे ना.
म्हणून बाबा, ही लक्ष्मी चंचल आहे. राजानं प्रश्न केला, माझ्या राज्यात तू मला सांग धर्मा, मी नीतीनं वागलो नसेल तर तू निश्चित आहे, तर तूच विचार कर बाबा. पण धर्माला वाटलं नाही, राजा बोलते ते खरी गोष्ट आहे. राजा धर्मानं वागून राहिलेला आहे, निवाला आपण जाणं योग्य नाही. लांब दूर गेली, तिच्या माग कीर्ती गेली, यश गेलेलं आहे, औदार्य चाललेलं आहे. पण तरी सुद्धा लक्ष्मीनं मागं वळून पाहिलं, अरे बापरे, सगळे जण आले पण धर्म मात्र आला नाही आपल्या मागं. धर्म कुठे लपला? आणि म्हणून लक्ष्मीनं मागं पाहिलं. कीर्तीला विचारते की धर्म कुठे आहे? ते म्हणते माय मागं काही आला नाही. कीर्ती म्हणते यशाने विचारलं, यश म्हणते तो माझ्या मागं आला नाही. म्हणून लक्ष्मी सुद्धा परत आली. लक्ष्मीला जाता येते काय? म्हणून धर्म, म्हणून नीती जी आमच्या राजा परीक्षिताकडे होती. महाराज, राजा परीक्षिताचा विषय चाललेला आहे. राजा परीक्षिताकडे सर्व होतं, सर्वजण वापस आलेले आहे. आणि वापस आले, धर्माला त्या राजाला म्हणत होती की राजासाहेब मी वापस आली. ते म्हणे तू तर गेली होती, गेली तरी चालेल, पण माझा धर्म नाही गेला पाहिजे. मला उपाशी राहण्याची वेळ जरी आली तरी चालेल, पण मी धर्म सोडणार नाही. जो आपल्या गावाचं, आपल्या देशाचं, आपल्या कुटुंबाची जो सेवा करतो ना, तो खरा धन्य माणूस आहे. आणि त्याच्यापती धर्म राहते. ज्याच्याकडे भगवंत आहे त्याला लक्ष्मीची गरज नाही. हे आता गाडगे महाराजांना जी सेवा केली, जे तुकडोजी महाराजांना सेवा केली, ज्ञानेश्वर माऊलीनं जे सेवा केली जनतेची, काय होतं ज्ञानेश्वर महाराजाकडे? अरे झोळी बिन लोकांना फाडून टाकली, झोळीतलं पीठ सुद्धा खाली टाकलं, त्याच्यावर पायानं तुडवलं. खायला विषय माहीत सगळ्याले. मग यायला का संपत्ती दिली का लोकाले, दान दिले का पैसे? आज आपण त्याचे फोटो आपण डोक्यावर घेऊन मिरवणूक काढतो. लाखो करोडोचा समुदाय आमच्या माऊलीसोबत असते. तुकडोजी महाराजाच्या पुण्यतिथीला सुद्धा आता पुण्यतिथी 11 ऑक्टोबर, तिथं आता आपल्या सर्वांनी पाहिलेलं, आमच्या भाऊ भाऊनी येत असतात दरवर्षी. लाखोचा समुदाय असते तिथं. गाडगे महाराज त्याने या जगाची सेवा केली. अहो गावाच्या गावात झाडलेच झाडले, पण मनातलं कचरं सुद्धा लोकांच्या काढण्याचं काम केलं. जगदंबा माता
की जय.